नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. कर्मयोध्ये प्रेरणादायी चरित्र या मालिकेत आपण काही दिवसांपूर्वी मराठवाडा मुक्ती संग्राम या विशेष भागात सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान ऐकलं होतं. त्या लढ्यातील त्यांचा ठाम निर्णय, त्यांचं नेतृत्व हेच भारताच्या एकतेचं मूळ होतं. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण जाणून घेणार आहोत त्या लोहपुरुषाचं संपूर्ण जीवन, त्यांचा संघर्ष, त्यांची कार्यशैली आणि त्यांच्या विचारांचा तो तेजस्वी वारसा, ज्यामुळे ते ओळखले गेले भारतीय एकतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल. एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमधील नाडियाड गावात एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण गुजरातमध्ये झाले आणि नंतर Middle Temple Inns of Court London, इंग्लंडमधून त्यांनी लॉची डिग्री घेतली. भारतात परतल्यावर अहमदाबादमध्ये त्यांनी वकिली सुरू केली. न्याय, प्रामाणिकपणा आणि स्पष्ट बोलणं या त्यांच्या स्वभावामुळे लोक म्हणू लागले की पटेल साहेब म्हणजे न्यायाचं दुसरं नाव. पण वकिली करताना त्यांना जाणवलं की जेव्हा देशच गुलाम आहे तेव्हा न्याय कुठे मिळणार? एकोणीसशे सतरा साली गांधीजींशी त्यांची भेट झाली आणि जीवनच बदललं. गांधीजींच्या अहिंसा आणि सत्याग्रहाच्या विचारांनी ते भारावले. त्यांनी ठरवलं की आता पेन आणि कायदे नाही, तर जनता आणि स्वातंत्र्य यासाठी झटायचं. ब्रिटिशांनी शेतकऱ्यांवर लादलेले अन्यायकारक कर रद्द करण्यासाठी त्यांनी गांधीजींसोबत खेडा सत्याग्रह सुरू केला आणि तो यशस्वी झाला. त्यानंतर आली ती बारडोली सत्याग्रहाची लढाई. ब्रिटिश सरकारला विरोध करतानाही त्यांनी लोकांना सांगितलं की कर नाही भरायचा, पण हिंसाचारही नाही करायचा. हे आंदोलन एवढे यशस्वी झाले की ब्रिटिश सरकारला माघार घ्यावी लागली आणि त्या दिवसापासून लोक त्यांना प्रेमाने सरदार पटेल म्हणू लागले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, पण स्वतंत्र भारत अनेक तुकड्यांमध्ये विभागलेला होता. पाचशे बासष्ट संस्थानं होती. ही संस्थानं जर स्वतंत्र राहिली असती तर आजचा भारत एवढा विशाल नसता. पण एक व्यक्ती ठामपणे उभी राहिली, ती म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. त्यांनी शांतपणे, संयमाने एकामागून एक संस्थान भारतात विलीन केली. हैदराबाद, जुनागड, काश्मीर या तिन्ही संवेदनशील संस्थांचे एकत्रीकरण त्यांनी प्रचंड बुद्धिमत्तेने घडवून आणलं. म्हणूनच इतिहास म्हणतो की नेहरूंनी भारताला दिशा दिली आणि पटेलांनी भारताला आकार दिला. सरदार पटेलांची कार्यशैली सरळ आणि कठोर होती, पण त्या कठोरतेच्या आत होती माणुसकीची जाणीव. त्यांनी कधीही भावनांना राजकारणावर हावी होऊ दिलं नाही. देश त्यांच्या दृष्टीने एक कुटुंब होतं. ते नेहमी म्हणायचे की आपल्या मतभेदांपेक्षा देश मोठा आहे. हाच विचार त्यांना लोहपुरुष बनून गेला. पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण त्यांच्या जाण्यानंतरही त्यांनी एकत्र केलेला भारत आजही उभा आहे. त्यांनी नकाशावर फक्त सीमारेषा आखल्या नाहीत, तर हृदयामध्ये एकतेचं बळ निर्माण केलं. आज गुजरातमध्ये उभी आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, जगातील सर्वात उंच पुतळा, एकशे ब्याऐंशी मीटर उंच. पण हा केवळ पुतळा नाही, तर सरदार वल्लभभाई पटेलांच्या दृढनिश्चयाचं, विचारांचं आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे. जेव्हा आपण त्या पुतळ्याकडे पाहतो तेव्हा तो आपल्याला सांगतो, एकतेचं बळ कधीच तुटू देऊ नका. सरदार पटेलांनी आपल्या आयुष्याने शिकवलं की विचार वेगळे असू शकतात, पण देश एकच असला पाहिजे. त्यांच्या जीवनातून आपण शिकू शकतो ते म्हणजे निर्णयात ठाम राहायचं आणि प्रत्येक कार्यामध्ये देशभक्तीची भावना ठेवायची. चला तर मग आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण ठरवूया की एकतेचं बळ वाढवायचं, मतभेद मिटवायचे आणि भारताला त्यांनी स्वप्नात पाहिलेल्या स्वरूपात घडवायचं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रंग अंतरंगातले या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रेरणादायी व्यक्तिमत्वांच्या कथा जाणून घेण्यासाठी कर्मयोद्धे प्रेरणादायी चरित्र ही मालिका पाहत रहा. मराठवाडा मुक्ती संग्रामातील सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान जाणून घेण्यासाठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विशेष हा व्हिडिओ अवश्य पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.